गौराईंचा सण म्हणजे महिलांचा आवडता सण. या सणाची महिला आतुरतेनं वाट पाहत असतात. चतुर्थीला गणरायाचे आगमन होते आणि त्यानंतर तीन दिवसांनी गौराईंचे आगमन होते. अनुराधा नक्षत्रावर गौरींचे आगमन होते. त्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, तर दुसऱ्या दिवशी गौरीचे पूजन असते. दुपारच्या वेळेस त्यांना महाप्रसाद असतो. त्यामध्ये पुरणपोळी आणि सोळा भाज्यांचा नैवेद्य असतो. यावेळी सासरी आलेल्या महिला या सणास माहेरी येतात. या निमित्ताने हळदी कुंकवाचे कार्यक्रमही होतात. अनेक महिला याप्रसंगी गौराईपुढे आकर्षक देखावे सादरही करतात. याप्रसंगी रुपाली सतीश गुजराती यांनी रामायण काळातील मारीच राक्षसाने घेतलेले सुवर्ण हरणाचे रूप, रावणाने सीतामय्याचे अपहरण करण्यासाठी घेतलेले साधूचे रूप, शबरीमातेने प्रभू रामचंद्रांना दिलेल्या बोराचे प्रसंग, अशोक वाटिका, हनुमानाने द्रोणागिरी पर्वत आणतानाचा प्रसंग, रामसेतू पूल असे रामायण काळातील प्रसंग सादर केलेत. तर स्नेहलता दिलीप कानडे यांनी मेरो वृंदावनचा देखावा सादर केला आहे. यामध्ये भागवद्गीताचे श्लोक, धर्माचे आचरण कसे करावे, आई-वडिलांचा आदर कसा करावा, महिलांचा सन्मान करावा, धर्मामध्ये महिलांचे असलेले उच्चस्थान याविषयी माहिती देखाव्यातून सादर केली. हे दोन्ही देखावे शहरभरामध्ये चर्चेचा विषय ठरले असून त्याचं कौतुक होत आहे. तर तिसऱ्या दिवशी ज्यांच्या घरातील परंपरेनुसार नैवेद्य दाखवून गौरी विसर्जन असते, मूळ नक्षत्रावर त्यांचे विसर्जन करतात. गौरी म्हणजे साक्षात पार्वती आहे आणि पार्वती मातेचे आईवडील होण्याचे पुण्य लागते, अशी माहिती वडीलधारी व्यक्ती देतात. याप्रसंगी जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली काळे यांनी देखील या देखाव्याची पाहणी करत महिलांना हळदी कुंकू लावून त्यांच्याशी हितगुज साधला.
याही वर्षी आमच्या घरी गौरी गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि दरवर्षी गौराई येतात. खूप असं प्रसन्न वाटतं, घर असं गच्च भरून जातं. आणि ते हे काय मी एकटी करत नाही, सर्व माझ्या मैत्रिणी, माझी मुलं, माझे पती, म्हणजे आम्ही सर्वजण मिळून हे सर्व करत असतो आणि त्या करून घेतात. एक इतका उत्साह आणि इतका आनंद असतो घरामध्ये. आता तुम्ही इथे बघितलंच असेल, मी ह्यावेळेस मेरो वृंदावन म्हणजे बाळकृष्ण कृष्णाची यावेळेस मी थीम केलेली आहे. पण मला फक्त कृष्णच दाखवायचं नाहीये, कारण बऱ्याच जणांना कृष्ण माहिती आहे, कुठे जन्म झाला, नंतर काय झालं, नंतर म्हणजे ते ते मला होतंच, म्हणजे माझ्या डोक्यात होतं, पण मी इतकं काही दाखवलं नाही. मी डेकोरेशनचा जास्त भर नाही केला. मी स्वतः गीता वाचली आणि मला असं वाटतं की गीता, भगवद्गीता ही प्रत्येकाने वाचावी आणि प्रत्येकाने आपल्या मुलांना ती शिकवावी. जसं मी इथे लिहिलेलं आहे, यदा यदा हि धर्मस्य, जेव्हा जेव्हा धर्माची हानी होईल त्या त्यावेळेस भगवान जन्म घेणार आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. आणि श्रीकृष्णाने जे जे गीतेमध्ये संदेश दिलेले आहेत, आजकाल जी तुम्ही परिस्थिती बघ बघता, <laughs> राजकारण काय चाललंय, समाजकारण म्हणजे महिलांवरचे अत्याचार काय चालले आहेत, अं, आताच ते कोलकात्याला त्या मुलीवर अत्याचार झाला, म्हणजे ही कलियुगाची सुरुवात झालेली आहे. आणि मला तरी वाटतं बरेच मी रील हे ते असं म्हणजे मोबाईलवर बघितलेले आहेत, मुलींना कराटेचे क्लास लावा, मुलींना अमके क्लास लावा. आणि माझ्या मते सगळंच मुलींना शिकवा, काही गरज नाहीये, सगळं शिकतात त्या, त्या जन्माला त्याच्याकरताच आलेल्या आहेत आणि त्या जन्मता सगळं म्हणजे बरेच अशा गोष्टी त्या घेऊन आलेल्या असतात आणि सगळं त्यांनी शिकायचं. मग तुम्ही मुलांना काय शिकवणार? जसं आपण म्हणतो मुलांनी मुलींनी सातच्या आत घरात पाहिजे, तसं प्रत्येकाने आपल्या मुलाला पण शिक सांगितलं पाहिजे की तू सातच्या आत घरात पाहिजे. आणि लेडीजची रिस्पेक्ट ही प्रत्येक पुरुषाने केली पाहिजे.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.